फायनल वया जनतेच्या मनातील हिंद केसरी मैदान पिडगावकरांचं मैदान आणि गाड्या सुटल्या आणि लढा चालव फायनलचा फेरा पडतोय गाड्या लक्ष द्या अकरा गाड्या आणि अकरा गाड्यांमध्ये लढत आहे पवार होताय जनतेच्या मनातील हिंद केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरे बकासुर आहे तिकडे आहे तिकडे सुंदर गाडी पडते महाकालचे अड्याल इकडे मैबूबळे लढत मधी गजा आणि शेवटच्या क्षणाला लढत झाली

गुरव मंडप गाणं जरा सोन्या सोन्या गुरव कोण झाला जनतेच्या मनातला पेळगावकरांचा या वर्षीचा दोन हजार चोवीस चा हिंद केसरीचा मानकरी पेडगावकरांचा आवडता <स्थाथ> डिमांडर जयनगाव यांच्याकडून या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आला वर्धाई हिंगणगाड यांच्याकडून या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आला वाले आपला ड्रोन एक खाली गडगडलाय कोणाचा असेल ड्रोन घेऊन जावा चालू आहे फक्त एका बाजूचे पंखे गेले